<laughs> काय करू माय, कसं झालं माय बाई, कुठे गेला मा राजू? काले बोललीशीच मी त्याले, मालेकरू कुठे गेलो अशी, माता तावा गेलो माय बाई. काय करू माय मी आता? मा फोन बी घेऊन नाही राहिला, किती फोन लावले बाई, कुठेच गेला अशीन. त्या अवदसाच्यानं त्या अवदसाच्यानं झालं बाई बाई, अजून तर घरात नाही आली तर असं करू माई बाई, घरात आल्यावर तर काय करते काय माहित माय. मा पोराला घातलं बाई काहीतरी, उसं कसं पिसा झाला माय तिच्या मांग. आणि काय बाई कसं झालं माई हे हो, आता मला काही करू नाही, हा माणूस तर मला जगूच देत नाही. महाराजू कुठे अशीन, माय गेला अशीन का कुकडे, माय कसं करू आता, कुठे शोधू मी त्याले?
कुठे गेली वा? ओय अहो तसं तोंडाची मेली का कुठे जाऊन आता?
माय बाई आला बाई हा माणूस आता.
का बाय ते तोंड घालून बसली का आता? हा मुर्दाळा तुझ्या ते तुला म्हटलं ना निघ म्हणून ना घरातून. हा महापोरग कुठे कुठे महापोरग?
मला का माहित आता कुठे गेला, मा देखता गेला व, पण मला का माहित माय हरा घरा चालला. म्या म्हणलं जात अशीन कुठे येईन वापस, मला काहीच माहित नाही. मग म्या म्या शंभर फोन लावले राजूले, पण एक फोन नाही घेतला होता ना मला. शो शोधाना व राजूले शोधाना, कुठे गेला अशीन माय मालिक.
उठ उठ लवकर. तुया महापोराले काय केलं सांग, सांग महापोराले काय केलं, कुठे गेलं महापोरग? महापोरग मला आणून दे, नाही तर तू तो तू तो खायर नाही. तो भावाला फोन लावतो मी आता. हा मा महापोराले तू पहिले आणून दे.
हो माय बाई, हो मा बाबा पोटचा गोळ्या आहे तो, मी का त्याची दुश्मन आहो का? मला मला मलेच तुम्हाला जुचून नाही राहिलं. राजू कुठे गेला अशी, मला असे करू नका, मला मला समजून घ्या, महाराजू मला आणून द्या. त्याला त्याला फोन लावा ना, पोली पोलिसात पोलिसात चला, नाही तर कुठे गेलो अशी माय पोरग.
कुठे गेलं अशील? हा आता आता तुला लाज वाटते का? हा त्याले निरा खाला घास अंगी नाही लागू दिला. त्याच्या काय केलं त्यानं? काय केलं? हा काय केलं त्यानं? हा असं काय केलं महापोरानं की तुला निरा इतकं तू अंगावर काटे आलते? हा आता आता कुठून आणतं पोरग? हा मले माल पोरग जसंच्या तसं लागीन ही विचार कर. त्याले जर खरोच जरी आली ना तर तुझ्या अंगाले सालट राहणार नाही याचे तू विचार करून ठेव फक्त. दोन दिवस झाले मा पोराचा फोन नाही, आता नाही, पता नाही, काहीच नाही. कुठे गेलं मा पोरग?
मला काहीच माहित नाही हो माय. मी त्याला किती फोन लावले, मा फोन पा नाही तो किती फोन लावले मी राजूले, एक फोन घेत नाही. म त्याला माय संग बोला वाटत नाही, त्याला सांगा वाटत नाही की मामी अति आहो. मला काहीच माहित नाही हो माय बाई, काय झालं हो हे?
तो आल्या त्याला झालंय सगळं. काय झालं म्हणतो तू बेसरम तोंडाची वर तोंड करून काय झालं? लोकांनी केलं का काही? हा लोकांनी केलं का? का तुया केलं? हा स्वतःच्या पोराला समजून घेता येत नाही. हा बरोबरचं पोरगं झालं त्याचं समजून घ्याव, त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्याव. तर तू तोच लावता. हा काय काय म्हटलं त्या पोराला सांग. आणि तुला काय एवढा दार झाला तो संबंध ती सांग मुले. हा तो काही पहिले संबंध आहेत का ते लोकांना संग? तुला वैखीचे आहेत का ते लोक? हा तुझी पोरगी पाहायला आहे काय? हा का काय तुला तुला वैखीची आहे का ती पोरगी? मग तुला काय एवढी नाकात घुसले सांग, सांग का? हाय आता आता तर संबंध तर राहिलाच राहिला, आता पोरग नाही जाग्यावर. आता काय करतो सांग, सांग लोक काय करतो? हा सांग काय काय करतो? कुठे गेलं कुठे गेलं दांडकूट कुठे आहे? हा तू तू बोलाय ना बदनारी बाई नाहीस, तू लय हरामखोर आहेस, तुला दांडकूट पाहिजे साजरं, मग तू बचशील.
कुठे कुठे ते काडी कुठे? इले तर इले तर मी आता हिच्या अंगावर सालट नाही ठेवत. तुले तुम्ही आता दाखवतो. मा पोरगा आणून दे, नाही तर तू तोही खैर नाही आता.
हो, म- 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 मला माहित नाही व. म- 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 म्या काय केलं असेल? मा पोरगं होईना ते, मा पोटचा गोया आहे व. म्या म्या का त्याला काय घराबाहेर काढलं का बापा? आता काही त्याला म्हणा फक्त घरी ये, काही कर, तो मनानं कर, काही बी त्याच पोरी संग लग्न कर, फक्त घरी ये म्हणा. मला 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 माफ करावं, एकदा माफ करावं, म- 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 मला मारू नका.
लय लय अंगात आली तुला आहे ना, लय अंगात आली. मग पोरीला तर सुखानं जगूच नाही दिलं व. हा आता पोराला तशीच करून राहिली. हा तर मा जीवनाचं मातेरं केलं, पण मा लेकराच्या जीवनाचं मातेरं मी तुला करू देणार नाही. आता तू तू मेली म्हणून समज.
आता माय बाई, ओ my, चला चला बरं बरं चला. माय मारती गिरचे काय रमेश रमेश बाई डोकं भरलं बनकलं बाई, चला बरं बरं बरं.
अरे रमेश, ए रमेश, काय म्हणलं म्या? काय चालू आहे हा तमाशा? तू लवकर सांग मा पोरग कुठे आहे. तू सांग लवकर कुठे आहे मा पोरग. मा पोरग मला एका मिनिटात होती दिसलं पाहिजे. आण महाराजू कुठे आहे तो, आण महाराजू कुठे आहे तो.
म- म- मला शपथ माहित नाही हो माय बाई, म्या का म्या का त्याला का काढून दिलो का? ओ, तो कुठे गेला मलाच नाही सांगून गेला ना माय. मी मी- मी तुमच्या पाया लागतो.
आल्या पाहायला का हरामखोर?
ओ my वो, ओ my डोकं फुटते वो.
सांग राजू कुठे.
ओ my, अरे रमेश, काय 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 डोकं फिरलं का तुमचा? हा ती का- का- काळी काय टाका पहिले खाली.
वहिनी तुम्ही म्हणतात याचा नाही, तुम्ही म्हणतात याचा नाही वहिनी. ऐ रमेश, काडी खाली टाक, खाली टाक. तुला काय काय सांगून राहिलो मी, काय सांगून राहिलो रमेश तुले? नाही नाही भाऊ, तुम्ही आज शब्दही बोलणार नाही. तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही शब्दही बोलणार नाही. तुम्ही चालले जा. तुम्ही हिची पाठ मी आज पाहतो. लय लय सहन केलं मी, आता नाही सहन करत. आता हिची मी होती काही झालं चालते आता.
माय बाई बाई पाहा ना बाई, बाई हा माणूस पाहा ना माई, याच्या अंगात काय घुसलं बाई? मी काहीच नाही केलं माई बाई. भाऊ भाऊ मी तुमच्या पाया लागतो भाऊ, सांगा ना यायला समजावून. मामा मामा पोटचा गोया आहे तो, मी का त्याला का काढून दिलं असेल का? मी काहीच नाही म्हटलं ना बापा, मी काहीच नाही म्हटलं हो. मी फक्त म्हटलं ते पोरगी करू नको. हे बा हे बा भाऊ, ते- ते- ते पोरगी केली तर चालते त्यानं, काही करा फक्त मला राजू आणून द्या मले. म्या म्या काहीच नाही केलं बाबा, म्या राजूला काही घराबाहेर नाही काढलं बाबा, ते पोरगं चाललं गेलं कुठे? आता सांगा, तुमचा भाऊ बाका जीव घेते का?
नाही तमासखोर, आवाज जर करशील तोंडाचा तर इच्छा करून ठेव. कोणाला सांगून राहिली कोणाला गाई देऊन राहिली तू? हा कोणाला गाई देऊन राहिली? काल तर त्या बहिणीला म्हणत की तुम्ही परके हा हा परके लोक तमाशा पाहतात. आता पाहू दे त्याला तमाशा. परके आहेत ना ते, मग ते तमाशाच पाहू दे तुला जीवनाचा. आता मी पाहतो आता तो जीवनाचा तमाशा कसा होणार नाही ती. हटा वहिनी तुम्ही बाजूले.
हो माय बाई, ओ ओ मा जीव गेला हो निघून.
मिली तर चालते. तू सांग लवकर मा पोरगं कुठे आहे.
अ, अ, रमेश, अ, रमेश, काय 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 तुम्हाला काय भूत घुसलं का अंगात? काय म्हणून राहिली मी? हा
वहिनी तुम्ही काहीच बोलणार नाही आज.
भ- भ- भाऊ भाऊ सांगा ना तुमच्या भावाले. भाऊ पाहा बापा, मी का ढोराव का मला ढोरासारखं मारून राहिले?
तू ढोरापेक्षा बत्तर आहेस तू. ढोराले तरी मया असते, त्या मुख्या जनावराईले मया असते, पण तू त्या जनावराईपेक्षा बत्तर आहेस, तुला मया नाही. तू माय म्हणून तर नाहीच नाही, तू बाई म्हणूनही कामाची नाहीस. अव हा किती गेले केले मा पोरीचे. हा आता स्वतःच्या पोराला तशीच करून राहिली. अव तू बाई होयस का कैदाशीन होयस? मी लय पहिले करा लागत होतो, लय उशीर झाला. तो भावाला फोन लावतो आता मी. निघ लवकर मा घरातून तू आता. मा पोरगा आणून दे, तुला सांगून राहिलो मी, नाही तर तुले जगणं दुश्वार होऊन जाईल.
बाबा, भाऊ सांगा ना बाबा, मी काहीच नाही केलं ना बाबा. हा मग माय बाई वो मेली व.
अय अय रमेश मागे भाई, होय लवकर मागे. काय सांगून राहिलो मी तुले? काही मा शब्दाला मार आहे की नाही आहे? हा, हेच आपल्या घराचे संस्कार आहेत काय? हा, हो, बाईवर हात उचलता का तू? मागे होय लवकर, होय लवकर मागे. भाऊ आता माय संस्कार जागेवर नाहीत ना मी जागेवर नाही. आता जे होईन ते होऊ द्या. हिचा तर मी ज्यूस घेतो आता, इले मी सोडतच नाही. इनं इनं लय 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 हे केलं आता. आता मला संस्कार तुम्ही शिकू नका भाऊ. आता नाही मा- माया आता डोक्यात कोणीच नाही. आता मला संस्कार माहीतच नाहीत मला. इले तर मी इथे पाहतोच आता पाठी. रमेश तुले काय म्हणून राहिलो मी, तू मागे होय लवकर, शांततेनं बोल, बोलू बोल, शांततेनं बोल. ते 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 हिंसा नाही करायचा, मारामारी मारायचा नाही. तुला काय सांगून राहिलो मी? हा, ते काही असू, त्या पोरीचं काय चुकलं नाही चुकलं ते बोलून बोल. तिले तिच्या भावाला फोन कर, म्हणशील तर तिला नेऊन घाल तिच्या भावाच्या घरी. हात नाही उजारायचा. काय सांगून राहिलो मी? हात उजारायचा नाही. आपल्या घराण्याचे संस्कार नाही ते बाईवर हात उजारायचे. रमेश तुला काय सांगून राहिलो मी? होय लवकर मागे.
भाऊ भाऊ सांगा ना बाबा, आपल्या घराण्याचे संस्कार काय, आपलं घराणं काय, आई माणूस वागते कसा? भाऊ मला वाचवा, पण लवकर यायला संस्कार शिकवा ना. मुली लय काढला आता लोक ढोरासारखे रट्टे मारले भाऊ, माकू पडलं गेलं ना भाऊ. तुमच्या भावाला आवरा ना.
असं तुला आता संस्कार दिसून राहिले, आता घरानं समजून राहिलं तुले. हा, आता लोक निरा निरा वारा पिऊन वागली आयुष्यभर, ता तुले घरानं समजलं नाही व ता तुले संस्कार समजले नाहीत व आता तुले भला भाऊ समजून राहिला. हा, आज समजलं का तुले की हे आपल्या घरातले लोक आहेत म्हणून? हा, तुले तर मी सोडतच नाही.
अहो माय व मेली व माय, कुठे तुमच्या घराण्याचे संस्कार पाहू मी पळतो माय बाई, नाही तर हा माणूस आज माझा जीव घेते, मी मला जीवन मारते मग हा माणूस. तुमच्या तुमच्या पाया पडतो, म- मला मारू नका. खरं सांगू का, रमेशला आवराही नाही वाटून राहिलं. असं वाटते रमेशच्या हातची काडी घ्या आणि आपणच दोन चारीच्या साजऱ्या कंबडक्यात हाना. अशी बाई ना, अशी बाई असली तर घराले दुश्मनाची गरज नाही. एक नंबरची आग लावी बाई आहे हे. हे काढल्याशिवाय जमतच नाही. मला तर रा- रमेशला थांबा म्हणूनच नाही वाटून राहिला. हा माणूस उगाच म्हणून राहिला. हा माणूस समोर असताना मी म्हटलंच नसतं रमेशला थांबा म्हणून. मी आता म्हणलं असं काढा अजून जरासं.
अय का तोंड पाहते काय? रमेश हातची काडी घेते. काय चालू आहे हे तमाशा?
अ, हो रमेश, वा- वावर मागे मारू नका, बस झालं बस झालं बस झालं, मारू नका. आता तुमचा बी राग शांत करा, एखादा दणका द्या ठेवून अजून, आणि पण राग शांत करा. आता बाई बाई खुशी बाई आहे बाई. पळतो बाई भाऊ भाऊ वाले मला जाऊ द्या, नाही तर तुमचा भाऊ मला जीवानं मारते.
थांब तू, तू पाहू नको. कुठे पैसे कुठे पैसे तू पैत का गावात पैत पै तू ना तुला गावात रट्टे मारी मी चार चौघात मग नावाचा रमेश नाही. आज तू तू गेली म्हणून समज. आज तर मी सबन सोडले, संस्कार सोडले, लाशरम सोडली, घरानं सोडलं, सारं संपलं. मला पोरग मला आणून दे, नाही तर तू खैर नाही हे समज तू आता फक्त.
आता बाई बाई कसं आहे वा भाऊ.
थांब म्हटलं तुले. रमेश होय मागे. काय लावलं रे हा तमाशा? हा, ते गाव तमाशा पाहिजे ना. ही ही काय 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 लावलं काय ते हे घरानं काय नाव काय गाव काय? हा, तुला शांततेनं बोलून होत नाही का? तुला म्हटलं ना हात उजारू नको.
भाऊ बस झाला आता. आता माई सहनशीलता संपली, संपली माई सहनशीलता. या बाईले बोलू बोलू इले काय नशीन केलं, माझ्या भावाच्या घरी नेऊन टाकलं, इच्या संग अबोला केला, इले खाडून पाडून बोलतो, इले उपाशी ठेवलं, इले इचे वाटेन तितके इले केले, पण ही सुधरत नाही. आता हे रट्टे दिल्याशिवाय सुधरत नाही. इले आता मी रोज दांडकुळानं कांडत जाईन तर ही सुधरली तर सुधरली, नाही तर मा नशीब मा संग आता मेली तर चालते. हे काही हो पुढे मला.
माय बाई कुठे लपू कुठे लपू माय मी? हा माणसाच्या अंगात का भूत घुसला का माय बाई? माझी घेते उमाव मोडल्याव हड्डा मोडल्याव मला एक पासही नाही राहिली माय बाई. कुठे लपू कुठे लपू, कुणाच्या घरी जाऊ?
जा ना तू, जाय जाय जाय, कुठं लोक जातो व, जाय तू लप लप कुठे लपतो? हा तुला काय काय मॅट दिसून आलो मी? लप लप तू लप, तू लपायला टाइम देतो मी, लप तू. तुले आज मायापासून तो ब्रह्मदेवी वाचू शकत नाही. रमेश होय वागे का जीव घेता का त्या पोरीचा? मेली तर जेलात जाशील ना लेका, काय डोक्यात फरक पडला का? काय म्हणून राहिलो मी तुले? ते बेहत्तर भाऊ आज आज आर्या पार उद्या काही घेणं नाही मला. मला आज आता मार्या काही समजूनच नाही राहिलं. हिनो मालक काहीच काहीच जागेवर नाही ठेवलं. आता मला मला काही बोलायचंच नाही आता. काय म्हणून राहिलो मी? शांत राह. अय तू काय तोंड पाहून राहिली मा? गाडी घेते त्याची दे.
हो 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 घेतो ना रमेश, द्या द्या ते काढी दे. मारू नका बापा तिला, बस झालं लय मारलं का ढोर वय का ते? हा मोडली गिळली तर तुमच्या गळ्यात पडली ना आयुष्यभर. हा का खाटल्यावर वागवसान का तिले? आता या वयात कुठे नेऊन टाकता? माय नाही ना बाप नाही दिले तर भाऊजाईच्या गळ्यात नेऊन टाकता का? भाऊ काय म्हणणार आहे? जाऊ द्या आता, ते आलं नशिबी पडलं पवित्र झालं. आता आता म्हातारपणात असते का हे? घे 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 माय घे, त्याच्याजवळची काडी घेऊन घे. कुठे लपू बोले लपेले जागा नाही भेटून राहिली. कुठे जाऊ मी घर सोडून? राजू ये ना रे राजू, कुठे गेला रे बापा? तुझा बाप माझी घेते.
आता तुला राजूची याद येऊन राहिली नाही? हा त्याला घरात ते पंधरा दिवस झाले त्याला घास नाही गिळू दिला सुखानं, त्यावेळेस नाही तुला लाज वाटली जराशी? आता तुला राजूची याद येऊन राहिली. शोधून आण पहिले मा राजूले, नाही तर तूही खैर नाही. मा राजू मला आणून दे पहिले.
म्या काहीच नाही केलं व. मी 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 घर सोडूनच जातो, कुठेतरी जाऊन बसतो, नाही तर हा माणूस मला काही सोडत नाही. अव बेसरम बाई, कुठे जात कुठे तोंड लपवत हे? आ नवऱ्याचे पाय धर आणि माफी मांग. हा जराशी तू नवऱ्याच्या मनानं ऐकत जाणं जराशी. बाई वयस ना रामतत्यासारखी निरा शिरजोर होत, काही जीवाले लाज ठेवून वाल्या. हा अजूनही म्हणते इकडे पळतो आणि तिकडे पळतो, सारा घराचा तमाशा केला. पाय ना ते लोक तमाशा पाहून राहिले सारे, काही लाज आहे की नाही त्या जीवाले? काही सरम लागत नाही का तुले या वयात नवऱ्याचे रट्टे खात? हा जाय होय माफी माग त्या माणसाची, अजूनही गावात पळत तमाशा दाखवतो का सारा गावाले? हो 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 मी माफी मागतो ना मोठ्या बाई. जाऊ बाई, तुम्ही नका जाऊ, फक्त तुम्ही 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 त्याला समजावून सांगा ना, ते काळी त्याच्या हातातली घ्या ना, नाही तर मला मारतात ते. एक रट्टा मारायला काय जाते. मग काही पासून जाग्यावर नाही राहिली, पा मला उठताही नाही येऊन राहिलं. मोठ्या बाई जाऊ बाई, तुम्ही जाऊ नका बाई.
रमेश, ठेवते काडी खाली. काय काय डोक्यात फरक पडला का तुला? हा, असं असा तमाशा या वयात साजरा लागत असते का? हा हा ठेवते खाली, ठेव खाली, शांततेनं बोल. आपलं काय ठरलं, तिले फक्त सांगायचं नाही राजू कुठे आहे. हा, असं असं मारणं असं मारा मारत असतात का बाबू? बाईवर हात उजाराव का? हा, बाईवर हात उजारणं म्हणजे पुरुषार्थ नाही या रमेश. हा, बाईचं संरक्षण करणं म्हणजे पुरुषार्थ असते. हा, तू नवरा आहेस तिचा, तिची जबाबदारी आहे तुल्यावर. असं मारझोड करते का? हा, असं बराबर आहे का? हा, हे बराबरची गोष्ट आहे का? सकाळी तो पोरीले तो जवायनं मारलं तर तुले बरं वाटेन का रमेश? हा भाऊ, सध्या जीव दिन जीव जर महापोरीची अशी कंप्लेंट आली तर माई पोरगी अशी वागूच शकत नाही या बाईसारखी. हिच्या अंगात भूत घुसेला आहे, रामदत्त्यासारखी शिरजोर होती निरा शिरजोर. हा, इले काही इले हिच्या अंगात बाई पण आहे का? महापोरी असं असं फक्त तिच्या घरच्या लोकांनी म्हणलंय की अशी वागली तर जागीच जीव देईन, गॅरंटी आहे मला तेवढी महापोरीची. माई पोरगी ई हे हे महापोरीच्या पायाची धुळीची सर नाही करत, हे काय सर करणार आहे महापोरीची? माई पोरगी अशी नाही वागू शकत. आणि तो माणूस काय असा वागीन? हा, माई पोरगी चुकली नाही तर तो माणूस काय चुकीन? हा, मी बी भाऊ हिचे सबन हिचं सबन सहन केलं भाऊ म्या. आज लोक हात उचारला का हिच्या नाही हा, हिनं काय नेशीन केलं तरी हात उचलला का हिच्या ना फक्त. हा, माणसाचा अंतच पाहिजे बाई, तर मग माणसाची सहनशीलता कुठलं टिकणार आहे? हा, कुठलं टिकणार आहे सांगा ना. माई पोरगी माई पोरगी अशी वागू शकत नाही भाऊ. आणि तो माणूस काय असा वागीन मग तिच्या संग? गॅरंटी तर तुम्ही मा पोरीची महापोरीची सर तर हे हे तर महापोरीची सर तर करूच शकत नाही. ते गॅरंटी मले आहे रमेश आपल्या शिटूची. पण बाबू शांत होय, रागाच्या भरात माणसाच्या न चुका होत असतात. शांत होय पहिले, तू शांत होय बरं. हा, तू शांत होय पहिले. असं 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 वागणं बराबर नाही. हा, मी तो मोठा भाऊ आहे, मुले तुला हेच सांगा लागते. ते पोरगी किती चुकली असेल मला माहित आहे, माहित आहे मला, मान्य आहे. त्या पोरीच्या चुका अशा आहेत की त्या पोटात घालासारख्या नाहीच राहिल्या आता. पण आता कसं आहे बाबू, हा माणुसकीच्या माणसाले विचार करणारच विचार करा लागते. हा, डोक्षेबाजानच विचार करावा ना, बिनडोक्षाच्यानं विचार करून कसं चालेल? हा, ते आता ते कसं आहे बाबू, पाप पुण्याच्या गोष्टी असतात. तुला एक सांगू का आता मी आता लाखात एक गोष्ट, जोडीदार कसा भेटावा हे सुद्धा आपल्या पूर्वजन्मीच्या पुण्याईवर असते गड्या. आता मी तुला खरंच सांगतो, तुला पापच आहे काहीतरी, म्हणून आता हे असं झालं गड्या. आता याच्यात तर काही आपण बदलू शकत नाही. हा, आपण हिंसक लोक नाही की ओ बा आता हिंसा करणं ते आपल्याला आपल्या मायबापानं शिकवलं नाही बाबू. हा, तू बी त्या मार्गावर जाऊ नको, एवढा मी तुला मोठा भाऊ म्हणून सांगतो. मले मी तुला राग समजू शकतो, या पोरीच्या चुकाही मला माहित आहेत, पण तरी परिस्थिती पाहून मी तुला हेच म्हणेन की बा राग शांत कर. हा,
या माघरच्या बॉल ना भलके दायच निरा काही सुचते अशी कांडून राहील ते साजरे रमेश आता रत्नीले. मी तर म्हणतो दोन चार बुक्क्या आपण बी हाणाव, पण हा माघरचा माणूस भल्लाच निरा. रमेशचा राग शांत करावं का अजून त्याला पाणी द्यावं? म्या असतं ना खरं सांगतो आता इमानदारीनं कोणी तुम्ही मला काही बी म्हणा, म्या रमेशला पाणी दिलं असतं म्हणलं हा ना दोन चार दांड कुडं अजून त्या पाटकुडी साजरी लय अवदस आहे ती. अरे लातो की भूत बातोसे नाही मानते. ही रत्नी अशी आहे, हे कांडल्याशिवाय सुधारणार नाही. पण माघरच्या बॉले कोणा सांगा गेले तर बातच येते संस्कार माणूस की ढमक. अरे माणूस किले बदनारी वय का ते? माणूस की माणूस की दाखवत आलो म्हणून ते एवढी आगाव झाली. हा साजरी आडसट्ट्या सापडली होती आज आता ते रमेशच्या. हा मस्त कांडली असती साजरी चुरास केली असती. पण हा मा घरचा माणूस भल्लाच आहे निरा मंदा मंदात मारू नको मारू नको. मी तर म्हणतो हा ना दोन चार अजून जाऊ द्या आता रमेश.
कुठे आहे वहिनी ते? कुठे आहे ते?
नेला मा घरी तिले बसलं बसू दे जाऊ द्या. पण तुम्ही बी आता मला काही समजा तुम्हाला ना मुकाट्यानं राहणंच येत नाही. ते रत्नी का होय तुम्ही वळखली नाही का अजून? हा अहो आता काढली दोन चार खेप त्या सुनीले जगू तरी देईन, नाही तर राजूच्या संसाराचा तीन तिगाडा करेल हे बाई मागं पुढे पाहत नाही. मी सांगतो अहो ना महिनाभरात त्या पोरीले पाठवून देईन, तिचा आठ पाडीन तर नावाची नाही ही रत्नी. मग तुम्ही कोई तुमचंच लावता व थांब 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 थांब. अहो कांडू द्या साजरं दोन चार खेप त्या रत्नीले तर त्या पोरीले सुखाला जगू देईन. कोणताही संबंध हो असं नाही हेच का तेच कोणती येऊ ना सुनेले हे रत्नी टिकू देत नाही. ही रत्नी जर आता दाबली तर सुनीले नांदू देईन, नाही तर त्या राजूच्या जीवनाचं काही खरं नाही हो बाई, त्याच्या संसाराचं काही खरं नाही. हे नाचते त्याच्या संसारात अशी थाय थाय करू करू. इले पहिलेच दाबा लागेन साजरं तर हे बाई जरा शिक सुचू देईन त्या पोराले.
तुमच्या डोक्यात किडे पडले का? हा चल भाकरी. माणूस इकडे आवर्त आवर्त घेऊन राहिला आणि ते तर ते अतिऊन तेल टाकते. भाऊ वहिनीचं बरोबर आहे, काही चुकलं नाही वहिनीचं. हे रत्नी ना हे लाता खाल्ल्याशिवाय हे हे सुधारणारी बाई नाही आहे. हे नाही वहिनीचं बरोबर आहे. हे हे मा पोराले सुखानं संसारच करू देणार नाही हे. त्याला तर ते हे हे तर त्याला सुखाचा एक घास नाही गिळू दे. बरोबर आहे वहिनीचं. इले ना इले इले दहा लाखाचा भाव मला आता दाखवाच लागेल जरा साक. कुठे आहे कुठे आहे?
मा घरी आहे ते.
अहो होय मागे का अक्कल क- गहाण ठेवली का तुया? काय पाठवलं त्याला ती रमेश? म्या काय म्हटलं तुले? होय मागे रमेश भाऊ आता तुम्ही मुकेच राहा.
जा जा साजरे जा साजरे दांडकूड घेऊन जाना, तीच पडलं काही घेऊन जाना. मागरचा घे जा चुलीतला लाकूड साजरा जायक हा ना साजरे तिले. सुखात स्वतःच्या पोराले सा सुखानं राहू देत नाही. त्या शिटूले खाल्ला घास अंगी नाही लागू दिला इथं. हा आता स्वतःच्या पोराले तशीच करून राहिली. हा हे असं जर रमेशनं शिटूच्या बाबतीत केलं असतं ना तर त्या शिटूले बिचारीले दोन दिवस माहेराचं माहेर पण भेटलं असतं. हा तिले तर एक रात नाही भेटली बिचारीले माहेर म्हणून. हा बायतपणाले नाही आणलं ना, बायतपणाले नाही आणलं ना त्या पोरीले. अशी अवदस आहे ना हे बाई. हा काढू द्या ना साजरी काढू द्या ना.